गडचिरोली जिल्ह्यातील छत्तीसगड सीमेजवळ 12 ते 15 नक्षलवादी तळ ठोकून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी दिनांक 17 जुलै रोजी नक्षल शोध मोहीम राबवली. सकाळी 10 वाजतापासून तब्बल 6 तास झालेल्या पोलीस नक्षल चकमकीत पोलिसांनी 12 नक्षल्यांना ठार केले असून या चकमकीत पोलीस उपनिरीक्षक सतीश पाटील, पोलीस जवान शंकर पोटावी आणि विवेक शिंगोळे हे जखमी झाले आहेत. मृत नक्षल्यांची ओळख पटली असून यामध्ये योगेश दावसिंग तुलावी उर्फ नरेंद्र उर्फ निरिंगसाय, विशाल कुल्ले आत्राम उर्फ लक्षण उर्फ सरदू, प्रमोद लालसाय कचलामी उर्फ दलपट, महारू धोबी गावडे, अनिल देवसाय दर्रो उर्फ देवा उर्फ देवारी, विजू सरिता जारा परसा उर्फ मीना उर्फ रामे, रज्जो मंगलसिंग गावडे उर्फ समिता उर्फ सिरोंती, रोजा सागर चंदापोड, सीता हवके या मृतांमध्ये 7 पुरुष आणि 5 महिलांचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून 11 अग्निशस्त्रासह 3 AK-47 rifle, 2 INSAS, 1 carbine, 1 SLR यासह 7 ऑटोमोटिव्ह शस्त्रे जप्त केली आहेत. या चकमकीत C-60चे एक पोलीस उपनिरीक्षक आणि 2 पोलीस जवान गोळ्या लागून जखमी झाले आहेत. त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असून त्यांना पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले आहे. गडचिरोली पोलिसांनी एकाच वेळी 12 नक्षल्यांना कंठस्नान घातल्याने नक्षल चळवळीचे कंबरडे मोडले आहेत. C-60 जवानांच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी कौतुक केले. गेल्या 3 वर्षातील ही सर्वात मोठी चकमक असून गडचिरोली पोलिसांच्या कामगिरीची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशंसा केली आहे. त्यांनी C-60 जवानांना 51 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे.